कशी आहे चहा?
मस्त. पहिल्यांदा असं कुठे फिरायला. गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA या चॅनलवर. तर आता वाजलेत 12 आणि आज व्हिडिओला लेट सुरुवात करते. सकाळी उठली, त्याच्यानंतर सगळी कामं आवरली, भुवी स्कूलला गेली, अनिकाचा स्कूल नसतं आणि मी जिमला वगैरे जाऊन आली. आणि आज आम्हाला संध्याकाळी जायचं आहे. इथे सगळीकडे क्रिसमस लाईट सुरू झालेले आहेत. तर एका फ्रेंडसोबत मला जायचं आहे 4:30 वाजता. तर चला आता जेवणाला सुरुवात करते. जेवणामध्ये आज मी बनवणार आहे मेथीची भाजी आणि हे डाळ. तर चला पटकन जेवणाला सुरुवात करते. तर मी इथे मेथीची भाजी तर सिंपल पद्धतीने बनवते. तेल घातलं आहे, बारीक चिरलेला कांदा, त्याच्यानंतर आतमध्ये मिरची, हळद आणि हे सगळं घालून परतून घेतलं. नंतर बारीक तिकडे भाजी होते तोपर्यंत इथे डाळ फोडणीला घालून घेते. भाजी ही मेथीची जी भाजी आहे ती मी स्टीमवरच शिजवते, त्याच्यामध्ये पाणी घालत नाही. तर आता माझी भाजी बनवून झाली, डाळ बनवून झाली. डाळ मी कधी वरण बनवते, कधी मिक्स डाळ बनवते. मसूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करून बनवते, कारण आमच्या घरात डाळ तर रोजच लागते मुलांसाठी, कारण भाज्या त्या जरा जराशाच खातात, मग डाळ तर लागतेच लागते. तर आता माझं झालेलं आहे आणि एका बाजूला राईस लावला आहे आणि आता चपातीचं पीठ मळून घेते. सिंपल सात्विक अशी जेवणाची थाळी रेडी झालेली आहे इथे. आता वाजलेत 3:45 आणि आता आम्ही रेडी झालोय. भुवी आता आली स्कूलमधून, तिचं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही निघतोय. तिथे आम्ही चाललोय क्रिसमस लाईट बघण्यासाठी. खूप ठिकाणी आहेत, नेटवर खूप ठिकाणी बघितलंय, खूप ठिकाणी चालू आहेत, पण ह्याचे तिकीट सोल्ड आउट झालेले आहे सगळे, त्यामुळे आता जावं लागतंय. 21 तारीखला हे बंद होणार आहे, तर म्हटलं आता जाऊन येऊया, कारण त्याच्यानंतर तिकीटच अवेलेबल नाही आहेत. सो चला आता आम्ही रेडी झालेलो आहोत. आणि भुवी इथे रेडी झालेले आहेत. भुवीने मस्त पजामा घातलेला आहे क्रिसमस कॅन्डीचा, क्रिसमस वाईब जाणार. अनिकानेही छान रेड कलरचा ड्रेस घातलेला आहे. So let's go.
सो आता आम्ही इथे पोचलोय आणि अजून ते आमचे फ्रेंड्स आहेत ते सगळे आले नाही आहेत, त्यांच्याकडे तिकीट आहे. तर आता आम्ही इथे पोचलोय. तुम्हाला जी बाहेरची लाईट आहे ती दाखवते. अनिका झोपली आहे. लाईटचे कलर बघू शकताय, खूपच छान आहेत आणि बाहेरून ही लाइटिंग अशी आहे. आता आम्ही जाऊ आतमध्ये तेव्हा तुम्हाला आतली लाईटही दिसेल कशी आहे ती. हे बघू शकताय किती मस्त लाइटिंग केलेली आहे ती, खूप छान लाइटिंग केलेली आहे आतमध्ये.
हो, इथे सुद्धा प्रत्येक स्टेपला काय ना काहीतरी चांगलं केलं. आणि अजून आत्ता जस्ट काळोख पडतोय, सो पण लाईट्स मस्त वाटायला लागल्यात. आम्ही 4:30ला आलो आणि हे 4:45 पासून आणि मस्तपैकी लाइटिंग चालू झाली इथे. कशी आहे चहा?
मस्त. पहिल्यांदा असं कुठे फिरायला गेल्यावर इंडियन चहा मिळाली आहे.
<laughs>
फोटो घ्या, फोटो.
अनिका, तू काय घेतलंयस? नाही. भुवी, काय आहे ते दाखव. खाल्ला तू? चालू केलं? अंशू, काय करते? तुझ्या हातात काय?
I'm finding animals.
Oh, it's finding animals. How many do you find?
1, 2, 3.
Three. Three more to go.
Yeah.
Scavenger hunt करते.
What is that?
Where I think it's another fish. तो फिश घेतलास का तू? तो बघ.
कहाँ पे जाना है अभी?
I think सरळ चल, तिकडे जाऊन येऊया आधी.
Up our voices.
यहाँ ये स्ट्रोलर मध्ये.
सो आत्ता घरी आलो आणि छान होती लाईट्स वगैरे छान होती. अनिकाची घरी आल्या आल्या रडारड चालू झाली, तिला जरा थंडी वगैरे भरली तिथे जास्तच. सो चला, आजचा जो हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी इथे एंड करते आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan Family in USA चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.